हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चहा आपल्याला सगळ्यांनाच आवडतो आणि त्यात असा स्पेशल अमृततुल्य बासुंदी चहा मिळाला मग तर एक वेगळंच समाधान मिळतं. आणि जर कधी कोणत्या समारंभासाठी किंवा गणेश चतुर्थी, दिवाळीसाठी पाहुणे येणार असतील तर चहा बनतोच बनतो. मग तो चहा स्पेशल बनवण्याचे आपले प्रयत्न चालू असतात, कारण जर चहा छान झाला तर तो पिणाऱ्याचं आणि चहा बनवणाऱ्याचं दोघांचंही समाधान होतं. चला तर मग असा स्पेशल चहा मसाला बनवायला घेऊया. हा बासुंदी चहा मसाला बनवण्यासाठी इथे मी 10 ग्रॅम वेलची घेतली आहे, अर्ध जायफळ असं कुटून घेतलंय, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत आणि इथे 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे. इथे मी 3 काजू घेतलेत, 3 बदाम घेतलेत, 3 ते 4 पिस्ते घेतलेत, 1 चमचा बडीशेप घेतली आहे. आणि या बासुंदी चहा मसाल्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही दूध पावडर. 1 कप दूध पावडर घेतली आहे आणि चमच्याने मोजल्यास साधारण 9 ते 10 चमचे ही दूध पावडर आहे. चला तर मग दूध पावडर आणि सुंठ पावडर सोडून एक एक जिन्नस आपण हलके हलके गरम करून घेणार आहोत. बदामाचे आणि काजूचे असे तुकडे केलेत. बदाम, काजू, पिस्ता घालून घेतलेले आहे. हलके गरम करून घेऊया आणि यावर वेलची टाकूया. वेलची सुद्धा हलकी गरम करून घेऊ. जायफळ टाकूया, दालचिनी. असे हलके गरम केल्यामुळे मिक्सरला हे व्यवस्थित बारीक होईल आणि चहा मसाला जास्त दिवस टिकेलही. सर्वात शेवटी बडीशेप टाकूया आणि गॅस बंद करून घेऊया. साधारण 5 ते 7 मिनिटांनी आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आता वाटताना आपल्याला यामध्ये सुंठ पावडर टाकायची आहे. आणि आता मिक्सरला छान अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. ही बघा, अशी बारीक पूड तयार झाली. आता एका भांड्यात काढून घेऊया. या चहा मसाल्याचा सुगंध छान असा दरवळतोय, लगेचच चहा करून प्यावासा वाटतोय. पण त्याआधी या बासुंदी चहाचं मुख्य जिन्नस यामध्ये जाणार आहे, ते म्हणजे ही दूध पावडर. दूध पावडर टाकून घेतली. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. या दूध पावडरमुळेच छान अशी बासुंदीची चव आपल्या चहाला येणार आहे. तयार आहे आपला बासुंदी चहा मसाला. मी असा तो छोट्या छोट्या डबींमध्ये भरून ठेवते, म्हणजे एकाच मोठ्या डब्यात भरण्याऐवजी तो असा वेगळा वेगळा ठेवला तर गरज असेल तेव्हा लागेल तेवढाच काढता येतो.
त्यामुळे मसाला आणि त्याचा सुगंध दोन्ही टिकतं. आपण तयार केलेल्या मसाल्यात माझ्या या 3 डब्या भरल्यात. मसाल्याच्या या सुगंधाने चहा प्यायचा मोह आवरत नाहीये. चला चहा करूया. पातेल्यात सर्वात आधी अर्धा कप पाणी घेतलंय. या बासुंदी चहाला पाण्याचं प्रमाण दुधापेक्षा कमीच असतं. अर्धा कप पाणी आणि 1 कप दूध घेतलंय. दूधही जरा तापू देऊ आता. दूध तापल्यावर आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. 2 चमचे साखर टाकतीये. कमी साखर आवडत असेल तर कमीही घालू शकता. साखर घातल्यावर दूध पुन्हा उकळून घेतलंय. आता यात आपण चहा पावडर टाकायची आहे. 1 चमचा चहा पावडर जाणार आहे. चहा पावडर घातल्यावर उकळी आली की आपण हा चहा मसाला घालूया. साधारण अर्धा चमचा चहा मसाला टाकणार आहोत आपण. चहा छान असा व्यवस्थित उकळू देऊ. घट्ट दूध असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवून घ्या आणि पातळ असेल तर फक्त दुधात चहा करा. अर्धा कप पाणी, 1 कप दूध, 2 चमचे साखर, 1 चमचा चहा पावडर आणि अर्धा चमचा बासुंदी चहा मसाला या प्रमाणात एकदम परफेक्ट असा 1 कप बासुंदी चहा बनेल. हेच प्रमाण वाढवून तुम्ही जास्त लोकांसाठी हा चहा करू शकता. जास्त प्रमाणात बनवताना अर्धा 1 कप पाणी जास्त गेलं तरी चव बिलकुल बिघडत नाही. असा हा सुगंधित बासुंदीच्या चवीचा चहा तयार आहे. पटकन पिऊन घेऊया. एकदम स्पेशल फक्कड चहा ठेव अशी फरमाईश आली तर हा बासुंदी चहा मसाला तुम्हाला नक्की साथ देईल. मग कधी करणार आहात हा बासुंदी चहा मसाला? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.